नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. राज्यातील शेतकऱ्यांसाठी पाच ठळक मोठ्या घोषणा. चला पाहूया पहिली घोषणा. होय, प्रधानमंत्री कृषी सिंचन योजनेचे उद्दिष्ट सिंचन व्याप्ती वाढवणे आणि पाणी वापराची कार्यक्षमता सुधारणे हे आहे. प्रति थेंब अधिक कापणीसाठी डिझाईन केलेले एंड टू एंड सोल्युशन. पंतप्रधान कृषी सिंचन योजनेमुळे पाण्याची बचत होईल आणि उत्पादन वाढेल. खात्रीशीर सिंचनासह लागवडीयोग्य जमिनीचा विस्तार, पाण्याचा अपव्यय कमी करणे, पाणी वापर कार्यक्षमता सुधारणे. आता दोन नंबरची अपडेट पाहूया. सध्या देशात लोकसभेच्या निवडणुका सुरू आहेत. या काळात महागाई वाढू नये असे सरकारचे प्रयत्न सुरू आहेत. मात्र काही वस्तूंच्या बाबतीत हे होताना दिसत नाही आहे. अनेक वस्तूंच्या किमती वाढत्यात. याचा फटका सर्वसामान्य नागरिकांना बसतोय. सध्या डाळीचा भाव गगनाला भिडले आहेत. दरात सातत्याने वाढ होत आहे. मिळालेल्या माहितीनुसार वर्षभरात तुरीच्या डाळीत एकतीस टक्क्यांनी वाढ झाली आहे, तर मसूर डाळीच्या दरात पंधरा टक्क्यांनी वाढ झाली असल्याची माहिती मिळते. आता तीन नंबरची अपडेट पाहूया. तीन नंबरची अपडेट ही शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची अपडेट आहे. राज्यात जमिनीची ई पीक मोजणी सुरू करण्यात आली आहे. पहिल्या टप्प्यातील एकशे सहा तालुक्यामध्ये काम सुरू झाले आहे. यामध्ये कोल्हापूर जिल्ह्यातील करवीर, भुदरगड, राधानगरी, हातकणंगले, शिरोळ, गगनबावडा तालुक्याचा समावेश आहे. उर्वरित तालुक्यामध्ये पुढील महिन्यात काम सुरू होणार असल्याची या ठिकाणी माहिती मिळत आहे. आता चार नंबरची अपडेट पाहूया. आता हवामान विभागाने हवामान अंदाज पुढील दोन दिवसाचा दिला आहे. हवामान अंदाज नऊ मे दोन हजार चोवीस ते दहा मे दोन हजार चोवीस. हवामान अंदाज असा आहे की मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात तुरळक ठिकाणी पाऊस किंवा मेघगर्जनेसह पाऊस पडण्याची शक्यता. दहा मेला सुद्धा सेम तेच आहे. उष्णतेच्या लाटेचा इशारा सध्या नाही आहे. हवामान परिस्थितीचा इशारासुद्धा दिलेला नाही. आणि विजेच्या कडकडासह मेघगर्जना आणि वादळी वारा वेग तीस ते चाळीस किमी प्रति तास इशारा नऊ मेला इशारा नाही. दहा मेला पुणे, सोलापूर, सांगली, सातारा, नांदेड, लातूर, हिंगोली, धाराशिव जिल्ह्यात तुरळक ठिकाणी या ठिकाणी पाऊस होण्याची शक्यता वर्तवलेली आहे. त्याच्यानंतर विजांच्या कडकडासह मेघगर्जना आणि वादळी वारा चाळीस ते पन्नास किमी प्रति तास इशारा या ठिकाणी नऊ मेला देण्यात आलेला आहे. त्याच्यामध्ये जिल्हे आहेत पुणे, नाशिक, सोलापूर, सांगली, धाराशिव, लातूर, नांदेड, हिंगोली, छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यात तुरळक ठिकाणी आणि दहा मेला कुठलाही इशारा नाही. त्याच्यानंतर विजेच्या कडकडासह गारपीट, वादळी पन्नास किमी प्रति तास अहमदनगर, जालना, परभणी, बीड या जिल्ह्यामध्ये तुरळक होणार असल्याची माहिती मिळत आहे. पाच नंबरची आता शेवटची अपडेट पाहूया. गुढीपाडवा आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीचे औचित्य साधून राज्य सरकारने शिधापत्रिकाधारकांना आनंदाचा शिधा देण्याची घोषणा केली. मात्र गुढीपाडव्याचा मुहूर्त हुकला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती देखील शिधाविना कोरडी झाली. आता आचारसंहितेमुळे आनंदाचा शिधा रास्त धान्य दुकानात पोहोचला नसल्याचं कारण अधिकाऱ्याकडून सांगण्यात येत आहे. त्यामुळे गेल्या महिन्यापासून आनंदाचा शिधा मिळणे बंद झाले असून सर्वसामान्य नागरिकांच्या शिद्याचा आनंदच हरवला असल्याचं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. आता शिधापत्रकधारक प्रतीक्षेत आहे की आनंदाचा शिधा सरकारने लवकर द्यावा. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी या पाच महत्त्वपूर्ण अपडेट होत्या. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.